तर बघा मैत्रिणींनो, जे मी अगोदर फॅब्रिक बोलवलं होतं ना त्याच्या बॅगा बनवल्या आणि काही फॅब्रिक्स आहे ना बायांनी तर ब्लाऊजसाठीच कपडा ब्लाऊजसाठीच आहे ना फॅब्रिक घेतलं. काही जणींनी एक लहान मुलीचा ड्रेस शिवण्यासाठी ते फॅब्रिक घेतलं आणि आता हे नवीन आले फॅब्रिक, अजून एक मागवलेलं आहे पण ते काही अजून आलेलं नाही आहे, त्याच्यापैकी एक आलेलं आहे. तर ज्या बॅगा बनवल्या होत्या त्या पण आपल्या गेलेल्या आहेत, त्यामुळं मी हे परत मागवलं. तर बघा कॉटन फॅब्रिक आहे, मस्त आहे. आता याच्याही बॅगा खूपच सुंदर तयार होतील. एकदम कॉटनमधला कपडा आहे हा, मस्त आहे. 5 मीटर कपडा आहे हा संपूर्ण. बघा, तर हा कुर्ती फॅब्रिक आहे जे ड्रेस मटेरियलसाठी वापरतो आपण ते कॉटनमधलं. खरंच खूप छान आहे, लय भारी आहे, लय मस्त आहे. याचा ड्रेससुद्धा खूप छान दिसेल. पण आपल्याला याच्या आहे ना बॅगा बनवायच्या आहेत आणि बॅगा शिवल्या का त्या पण मी शेअर करेन. ज्या मी अगोदर बनवलेल्या बॅगा होत्या ना त्या दोन्ही पण फॅब्रिकच्या गेलेल्या आहेत. आता मी या फॅब्रिकसाठी हे फॅब्रिक आहे ना बॅगांसाठी खास मागवलेलं आहे. याच्यासुद्धा खूपच सुंदर बॅगा तयार होतील. अजून एक बोलवलेलं आहे जे रेड कलरचं आहे, पण याच्यामध्ये वेगळं आहे ते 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 याच्यापेक्षा पण भारी आहे, कारण की ते ब्लाऊजसाठीच मी जर हे फॅब्रिक बोलवलं ना बाया ब्लाऊजसाठीच घेणार आहे, मला माहिती आहे ब्लाऊजसाठी जास्त. आता हे नाही घेणार ब्लाऊजसाठी, कारण की याच्यामध्ये ब्लाऊज नाही चांगले दिसणार. पण जे मी दुसरं बोलवलेलं आहे ना ते बरोबर ब्लाऊजसाठी, ते पण मी शेअर करेन. नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा जे आपण आता कापड बघितलं होतं बॅगेचं ते ते कुर्ती फॅब्रिक आहे, पण मी त्याच्यामध्ये बॅग स्टिच केलेली आहे. पूर्ण कॉटनचा कपडा आहे. इतकी सुंदर बॅग झालेली आहे. मी ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे कशी शिवलेली आहे म्हणून. आणि त्या बॅगेच्या माझ्याकडे पुन्हा 2 ऑर्डर आलेल्या आहेत, 2 बॅगी पुन्हा शिवायच्या आहेत आणि त्या पण मी शेअर करणार आहे. त्याच कापडामध्ये मला अजून 2 बॅगी पण स्टिच करायच्या आहेत. बाहेर चालू आहे भरपूर असा पाऊस आणि मी काय बनवते आहे आज मी ते तुम्हाला दाखवते. तर मी इथं बनवलेले आहेत गरम गरम चकुल्या. बाहेर पाऊस पडतोय आणि गरम गरम चकुल्यासुद्धा खायला खूप छान अशा लागतात. खरं तर चकुल्या आहे ना मला पहिल्यापासूनच खूप आवडतात. तर वरण चकुल्या आहेत किंवा तुम्ही फक्त असं हिरवी मिरचीत आणि किंवा कोथिंबीर, जिऱ्याची फोडणी वगैरे देऊन जर त्या चकुल्या बनवल्या ना तर त्यासुद्धा खूप छान लागतात खायला. आणि त्याच बनवलेल्या आहेत, वरण वगैरे काही नाही आहे, त्याच्यामध्येच बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी आता हे जे काप आहेत हे असे टाकून घ्यायचे, म्हणजे पटकन असे शिजून जाते.
काय चालू आहे इथं चैतू बाळाचं?
डायरी बनवितोय.
डायरी बनवतोय. नीट चिटकव ना ते, अशी कशी खोलून दाखव बरं ती डायरी, तुझी डायरी. <laughs> आता एवढी मोठी डायरीत काय लिहिणार आहे रे तू? हा, तिला चांगली सुकू दे. असे तुकडे तुकडे जोडल्यावर ते कधीच निष्ठून जातील. डायरी अशी बनवता का? बनव. काय लिहायचंय तुला डायरीमध्ये?
सांगितलेला अभ्यास.
हा का?
हम्म.
ते काय 6302 काय आहे?
हे काय म्हणतात ते रोल नंबर.
हा का? नेम चेतन. तर बघू शकता टेबलावर सगळा काही पसारा आहे पडलेला. तर बाई निखिलचे सुद्धा कपडे येतच आहे. निखिलला जायचं आहे खो खो खेळायला, त्याच्यामुळं शाळेतून कपडे दिलेले आहेत त्याला घालण्यासाठी. सोमवारी जायचं आहे त्याला, ते धुवायचे आहेत. तर मी तुमच्यासोबत बॅग शेअर करणार आहे. हे बघू शकता तुम्ही, ब्लाऊजचा पसारा आहे हा सगळा. ब्लाऊज कट करायचे आहेत. हे बाहेर चालू आहे पाऊस, त्याच्यामुळं तुमच्यासोबत बॅग दाखवते मी कशा पद्धतीने स्टिच केलेली आहे म्हणून. तुम्हाला सुद्धा खूप आवडणार आहे. आणि आपल्याला ह्या बॅगीचे पुन्हा 2 ऑर्डरी आलेल्या आहेत. तर मी तुम्हाला फोटो पण दाखवते आहे याच्यामध्ये पूर्ण भरल्यानंतर कशा पद्धतीने दिसणार. याचा कपडा मी जो तुम्हाला दाखवला होता ना, पूर्ण कॉटनमध्ये आहे. इतकी सुंदर बॅग झालेली ना, इतकी फॅन्सी बॅग दिसती ना. मला पण वाटत नव्हतं मी बॅग शिवू शकते, पण इतकी छान बॅग तयार करते ना मी आता. बघू शकता आतमधला सुद्धा कपडा एकदम छान आहे. तर मस्त अशी बॅग तयार झालेली आहे. बघा दोन्ही पण साईडने आपण कप्पे तयार करून घेतलेत. आणि ह्या बॅग म्हणजे ना असा गोल राऊंड बनवलेला आहे मी ह्या बॅगेला. हे बघा, म्हणजे अशा पद्धतीने आपण ही खोलून आपल्याला कपडेसुद्धा व्यवस्थित आहे ना ठेवायला सोपं जाईल. धर असा फोन. हळूच उजेड धर, उजेड पण राहू दे त्याच्यावर. बघा अशा पद्धतीने हे बघा इतकी अशी रुंदी आहे हिची.
आणि दोन चैनी टाकलेल्या आहेत मी याला. तर बघा आतमधलं पीस इतकं म्हणजे इतकं कपडा बसतो ना याच्यामध्ये भरपूर आतमध्ये खूप छान आहे बघा. असं कवर आपण आरामशीर भरपूर सारा असं जे आपलं असतं ना बघा, ती अशी चेन असली की आपल्याला ठेवायला थोडंसं अवघडल्यावानी होतं, पण या पद्धतीने जर आपण ठेवण्यासाठी ही चेन अशी वरतून गोल्याच्यामध्ये ठेवलं ना तर आपल्याला कपडे ठेवायला सुद्धा खूप सोपं जातं. बघा दोन चैनी टाकलेल्या आहेत आणि किती छान बॅग झालेली आहे. खूप सुंदर अशी बॅग तयार झाली. ह्या बॅगीच्या पुन्हा दोन आपल्याला तयार करायच्या आहेत. ह्याच बॅगी सेम दोन तयार करायच्या आहेत. दोन ऑर्डरी आलेल्या आहेत आणि त्यासुद्धा मी स्टिच करणार आहे. तर बॅगी ज्या आहेत ना मी शक्यतो रात्रीच्या शिवते, दिवसभर ब्लाऊज शिवते आणि रात्रीचीच बॅग शिवते. आणि एक बॅग जे आहेत ना, एक किंवा दोन बॅगी मी काढत असते, तर जसं गिराईक मागन त्या पद्धतीने काढते.